तर आपण थेट मंत्रालयाबाहेरची दृश्य बघतोय. सध्या इथे आत्मदहनाचा प्रयत्न एकाने केलेला आहे आणि ही घटना पोलीस आटोक्यात आणण्याचा.
मंत्रालयाच्या समोर काही लोकांनी जे ते आंदोलन करून आत्मदहन करण्याचा प्रयत्न जो आहे तो केलेला आहे. पोलिसांकडून त्यांना जे ते ताब्यात घेतलेलं आहे. नाशिकवरून आलेली ही सगळी मंडळी आहेत. काही कंपन्यांनी जे ती जागा तिथे अतिक्रमण केलं असं त्यांचं मत आहे आणि त्यांच्याकडून हा सगळा आत्मदहनाचा प्रयत्न जो आहे तो करण्यात आलेला. आपण जर पाहिलं तर आता पोलिसांकडून त्यांना जे ते ताब्यात घेण्यात आलेल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. महिला सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. nashik महानगरपालिकेच्या विरोधात ही संपूर्ण घोषणाबाजी जी आहे ती सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. हातात petrol घेऊन आलेले ही सगळी मंडळी जी आहे ते आपल्याला पाहायला मिळतात आणि आता mumbai पोलिसांकडून त्यांना जी आहे ती ताब्यात घेताना आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर हातात त्यांच्या बॅनर पाहायला मिळतात. अतिक्रमण झालेल्या कंपनींच्या विरोधात ही सगळी जी आहे ती कारवाई थांबवावी म्हणून हा संपूर्ण आत्मदहनाचा आणि आंदोलनाचा इशारा या लोकांकडून देण्यात आला होता आणि त्यांच्याकडून आता ही घोषणाबाजी जी आहे ती सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर mumbai पोलिसांनी ही सगळे बॅनर आणि त्यांच्याकडे असलेले जे petrol होतं ते जे ते ताब्यात घेतलेलं आणि या सगळ्या लोकांना जे ते आता ताब्यात घेण्यात आलेलं आहे. खरं तर नाशिकच्या ambad भागातून ही सगळी मंडळी आलेल्याची माहिती जी आहे ती प्राथमिक आहे. महिला सुद्धा या ठिकाणी जे ते आपल्याला आंदोलन करताना पाहायला मिळतात. काय नेमक्या भावना आहेत?
नाशिकमध्ये उद्योगमंत्री फक्त खोके घेण्यासाठी नाशिकमध्ये येतात. हर दोन महिन्यात नाशिकमध्ये उद्योगमंत्री खोके घेण्यासाठी येतात. उद्योजकांचं अतिक्रमण गेल्या नऊ महिन्यापासून आम्ही वारंवार तक्रारी करतो. पन्नास पासून जास्त अर्ज झाले तरी पण नाशिकमध्ये अतिक्रमण काढत नाही. एकशे तीस कंपनीचं अतिक्रमण ज्यापर्यंत काढणार नाही त्यापर्यंत यांना आम्ही नाशिकमध्ये शिरून देणार नाही.
काय काय नेमकं तुम्ही nashik महापालिकेच्या
nashik महानगरपालिकेच्या जागेमध्ये जुगार अड्डा आहे. महानगरपालिकेच्या पत्र्याचा शेडचा आम्ही त्यांना निदर्शनच दिलेलं आहे. आम्ही त्यांना सांगू नये.
महिला सुद्धा होत्या, महिलांना सुद्धा
आमचा मुद्दा आहे, आम्ही उपोषण केलंय तरी पण यांची यांना झोप हे झोपेतून का नाही उठत आहे? म्हणून आज आम्ही इथे आत्मदहन केलंय.
पण आज स्वातंत्र्य दिन
हो, आम्ही कामगार लोकांसाठीच करतोय, आमचं नेतृत्व आहे ते.
तुम्हाला आता ताब्यात घेतले पोलिसांनी.
आता ते त्यांचं बघू शकतो काय करतं काय नाही.
आपण जर पाहिलं तर आता या सगळ्या आंदोलनकर्त्यांना पोलीस प्रशासनाकडून जे आहे ते ताब्यात घेण्यात आलेलं आहे. हे नाशिकच्या ambad भागातील ही सगळी जी आहे ती आंदोलन करते होते आणि त्यांनी थेट मंत्रालयाच्या समोर स्वतःवर petrol टाकून जो आहे तो आत्मदहन करण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी केला आणि त्याच्यानंतर पोलीस प्रशासन जे आहे ते या ठिकाणी दाखल झालेलं आपल्याला पाहायला मिळते आणि या सगळ्यांना जे आहे ते ताब्यात घेण्याचा प्रयत्न महिला सुद्धा या आंदोलनात आपल्याला पाहू शकतात. यांनी सुद्धा अंगावर जे आहे ते petrol टाकलेलं आहे आणि त्यामुळे मंत्रालयासमोर स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी जी आहे ती संपूर्ण घटना घडलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे नेमकं हे प्रकरण काय या संदर्भात उद्योग मंत्र्यांच्या विरोधात जे आहे त्या घोषणाबाजी सुरू आहेत, nashik महानगरपालिकेच्या विरोधात ह्या घोषणाबाजी सुरू आहे. त्यामुळे नेमकं हे प्रकरण काय हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. जर्नलिस्ट मनोज जयस्वाल सह मी अजय माने, ABP Majha, mumbai.
तर आपण आता ही दृश्य थेट मंत्रालयाच्या बाहेरून पाहत होतो. इथे नाशिकच्या ambad हून आलेल्या काही आंदोलकांनी आत्मदहनाचा प्रयत्न केलेला होता. अंगावरती रॉकेल टाकून त्यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केला. अतिक्रमणाच्या विरोधामध्ये नाशिकमध्ये जी कारवाई होतीये महापालिकेकडनं त्याच्या विरोधामध्ये ते आंदोलन करत होते. या.